आणि डीवायएसपी साहेब जाऊन सांगा त्या प्रांत अधिकाऱ्यांना, ही पद्धत चालत नाही. काय झालं, तुम्हाला गोड बोलणाऱ्यांची सवयच राहिली नाही. प्रशासनाला पी I DySP तुम्हाला वाकड्यातच बोलणाऱ्याची सवय झालेली. त्याच्यावर तुमच्या ते सॉफ्टवेअरमध्ये ती सिस्टीमच अशी झाली की वाकडं बोलल्याशिवाय तुम्ही ऐकतच नाही. आम्ही एवढं प्रेमाने बोलतोय तरी तुम्हाला कळतच नाहीये. आमचं आमची चूक आहे बा. आम्ही आमच्या तालुक्यात बाबासाहेब थोरातांचे संस्कार या अधिकाऱ्यांची चांगलं वागा, चांगलं बोला, ही आमची चूक आहे. ही आमची चूक वाटते आम्हाला. तुम्ही हातावर हात घालून तिथे उभे केव्हाचे एसीएफ. हे बघा, ते वन खात्याचे अधिकारी आहेत. शासनाचा प्रतिनिधी कोण येतं? शासनाचा प्रतिनिधी कोण आहे? त्यांनी खाली यावं, विषय काय? बरं, हे काय, हे बघा, हे जर राजकीय पक्षाचं आंदोलन असतं, याच्यात आमचे वैयक्तिक काही स्वार्थ असते, आम्ही समजू शकतो. अहो, त्याचे वडील आलेले त्या मुलाचे, एवढे तर सहानुभूती ठेवा. आपल्याला नाही का मुलं? कायदा व सुव्यवस्था सांभाळणं ही पोलिसांची जबाबदारी आहे, प्रांत अधिकाऱ्यांची नसेल तरी. तुम्ही सांगा त्यांना, उद्या कायदा व सुव्यवस्था जर सगळे जर आज जर घुसले मग काय करणार? मी सगळ्यांना आज जायला सांगायला, मग तुमची जबाबदारी तुम्ही सांभाळायची. इलेक्शनचा याचा काही संबंध नाही. असेल इलेक्शनचा संबंध असेल तर लेखी द्यावं का आचारसंहिता भंग आहे. मी तुम्हाला सांगतो, मी सोडून देईल विषय. लेखी द्यायचं पण आम्हाला. प्रांत अधिकाऱ्यांनी खाली जावं, निवेदन द्यावं, ते डीसीएफला द्यावं, नाही तर वन मंत्र्यांना द्यावं. आमचं तो कर्तव्य नाही. आमचं आमच्या दृष्टीने शासनाचे अधिकारी या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त उपविभागीय अधिकारी आहे, दुसरं कोणी नाही. आणि इथं जर उद्या कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही पोलिसांचे प्रमुख म्हणून तुमची राहील.